नमस्कार मित्रांनो, Lakshmi Nivas ही मालिका दिवसेंदिवस चर्चेचा विषय बनली आहे. या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जयंत जान्हवीला कठोर शिक्षा देताना दाखवले जाणार आहे. तर मंडळी, होतं असं की जयंत आणि जान्हवी एका पार्टीला जातात. तिथे त्यांना जान्हवीच्या कॉलेजमध्ये एक मित्र भेटतो. त्याला माहिती असते की जान्हवी उत्तम गाते, कारण त्याने जान्हवीला कॉलेजमध्ये गाताना बघितलेले असते. तो जयंत आणि जान्हवीची परवानगी न घेता सरळ अनाऊन्स करतो की जान्हवी आता गाणं गाणार आहे. सर्वांसमोर असं अनाऊन्स केल्यामुळे जान्हवीला गाणं गावं लागतं. जान्हवी गाणं गाते, तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो. मात्र हे सर्व जयंतला आवडत नाही. यानंतर दोघे घरी येतात, प्रेमाने एकमेकांशी बोलतात आणि झोपी जातात. मात्र जयंत अस्वस्थ असतो. जान्हवी झोपलेली असते. जयंत जान्हवीला उठवतो आणि तिला ते गाणं गायला लावतो. जान्हवीला आनंद होतो. तिला वाटतं की जयंतला तिचे गाणे आवडले आहे. ती गाणं गाते. यानंतर जयंत तिला पुन्हा एकदा तेच गाणं गायला लावतो. असं रात्री 3-4 वेळा होते. जान्हवी 3-4 वेळा गाणं गाते. मात्र सकाळी जयंत पुन्हा तिला तेच गाणं गायला सांगतो. आता मात्र जान्हवीला विचित्र वाटते. मात्र करणार काय, गाणं तर गावाच लागणार. जयंत तिला एवढ्या वेळेस गाणं गायला लावतो की जान्हवीचा गळा दुखतो आणि ती गाणं गाता गाता झोपी जाते. उठल्यावर मात्र जान्हवी फार घाबरलेली असते, कारण आज तिच्यासमोर जयंतचे एक वेगळे रूप आलेले असते. मात्र आता मालिकेमध्ये पुढच्या भागात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.